तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट चार हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक प्रतलाल किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सात हजार सहाशे सतरा तर कमाल सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत पांढरा तीन हजार एकशे चोवीस क्विंटलची आवक किमान दर सहा हजार, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रतलाल चार हजार सत्तर क्विंटलची आवक किमान दर सहा हजार नऊशे तीस, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती तीन हजार पाचशे क्विंटलची आवक किमान दर सहा हजार सातशे पंच्याण्णव, सर्वसाधारण सात हजार सातशे तर कमाल सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती प्रतलाल दोन हजार शंभर क्विंटलची आवक किमान दर सात हजार चाळीस, सर्वसाधारण सात हजार पाचशे ऐंशी तर कमाल सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती प्रत पांढरा एक हजार आठशे तीस क्विंटलची आवक किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार चारशे तर कमाल सात हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर बाजार समिती सहाशे नव्वद क्विंटलची आवक किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल बाजार समिती प्रत लोकल तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक किमान दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती गंगापूर प्रतकाळी अकरा क्विंटलची आवक किमान दर नऊ हजार चारशे एक्कावन्न, सर्वसाधारण दहा हजार एकशे शहात्तर तर कमाल दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे तूर बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.